दिपनगर येथे पर्यावरणीय मूल्यांकन घटकांचा पर्यावरण अभ्यासक तज्ज्ञ के. चौधरी, राजेंद्र चौधरी यांनी घेतला आढावा. 5 जून 2024 पर्यावरण दिन सप्ताह अंतर्गत क्षेत्रभेट. राज्याची वाढती लोकसंख्या, मोठे उद्योग, प्रगत शेती यांची वाढती विजेची मागणी पूर्ण करण्यासाठी 660 मेगावॅट औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प पिंपरी सेखमता भुसावळ येथे पूर्णत्वास येत आहे. तत्पूर्वी rain water harvesting STP EPT बेट प्रकल्पबाधित प्रकरणांचा, वृक्षलागवड, पर्यावरणीय घटकांचा सामाजिक दायित्व निधी स्टेस बाबत प्रकल्पाचे मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांचे दालनात सखोल चर्चा करून आढावा घेण्यात आला आहे. प्रकल्प क्षेत्र भेट दरम्यान प्रत्यक्ष फील्डवर जाऊन या घटकांची पाहणी केली. के. चौधरी, राजेंद्र साहेबराव चौधरी यांनी संबंधित जबाबदार प्रमुख अधिकारी यांना अभ्यासपूर्ण प्रश्न विचारून त्यांचे म्हणणे जाणून विजेची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी प्रकल्प व्हावा अशी परिसरातील शेतकरी जनतेची आमची इच्छा आहे, परंतु प्रकल्प पूर्णत्वास येण्याआधी प्रकल्पबाधित गावातील सामान्य जनतेला जे प्रदूषणाचे चटके सहन करावे लागतात, शुद्ध हवा, मानवी व मानव इतर प्राणी, पक्षी, वनस्पती, लहान मोठे ओढे, भोगावती, वेल्हाळा नदी, तलाव, एकूण पर्यावरणावर होणारे आघात इम्पॅक्ट भरून काढण्यासाठी प्रकल्पातर्फे सामाजिक दायित्व कामे केंद्रीय वन पर्यावरण मंत्रालयातर्फे दिलेल्या गाईडलाईन लक्षात घेत कोळसा व पाण्यावर आधारित औष्णिक वीज निर्मिती करताना पूर्ण करणे अपेक्षित आहे.
सोबत मीटिंग तेव्हा तुम्ही पैसे देतो, पैसे करतो, करू आपण.
पूर्णविराम. पर्यावरण मूल्यांकडे दुर्लक्ष झाल्यास MPCB यांचेकडे आम्ही न्याय मागणी करू, असे राजेंद्र साहेबराव चौधरी यांनी निवेदनातून मागणी केली आहे. पर्यावरण संरक्षण संवर्धन संस्थेचे सहकार्य प्राप्त झाले. या प्रसंगी युवराज खखले उपस्थित होते. या सप्ताह अंतर्गत संस्थेतर्फे IITN उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची प्रकल्पाला भेट देण्याचे आयोजन करण्यात आले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra news, Bhusawal.
Complete जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना प्रज्वलनाचे परमिशन देऊ नये.
ग्रीन ट्रिब्युनलकडे जाऊ चालेल.
बस, तोच शेवटचा मार्ग आहे.
चला.